नमस्कार मित्रांनो, shiv trekkers या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण तुम्ही इथे बोर्ड बघितलाच असेल, या ठिकाणी आपण नाणेघाटामध्ये आणि रात्रीची वेळ आहे, रात्रीचे जवळपास 9 वाजलेले आहेत आणि आपण नाणेघाटामध्ये आलेलो आहे. खरं तर जुन्नर तालुक्यामध्ये पावसाळी पर्यटक किंवा त्याचबरोबर या ठिकाणी 7 किल्ले, असंख्य लेणी आणि असणारी सह्याद्रीची भटकंती भरपूर आहे. पण आज आपण रात्रीच्याच वेळी या ठिकाणी जुन्नरमध्ये का आलो, कारण जुन्नरमध्ये फेब्रुवारीनंतर जसं थंडी कमी होते त्याचनंतर ह्या ठिकाणी अमावस्येला भारताबाहेरून किंवा भारतामधून या ठिकाणी पर्यटक येत असतात. फक्त अमावस्येलाच का, कारण ह्या ठिकाणी अमावस्येच्या दिवशीच या ठिकाणी star gazing, ज्याला आपण मराठीमध्ये आकाशगंगा पाहण्याची संधी या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत असते. आजसुद्धा या ठिकाणी 60 लोकांच्या वर या ठिकाणी पर्यटक आपल्या तालुक्याबाहेरून भारतामधून या ठिकाणी बरीच जण आलेले आहेत. आज आपण त्यांनासुद्धा भेटणार आहे. आणि ही आकाशगंगा तुम्हाला फक्त भारतामध्ये काहीच ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटते. त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त पर्यटक जर येत असतील तर फक्त नाणेघाटामध्ये स्टार गेजिंगसाठी. आणि आज आपण जाणार आहे सुभाष भाऊ, जे सुभाष आढारी आहेत त्यांच्याकडे जाणार आहे. तर त्यांच्याकडे ह्या स्टार गेजिंगची पूर्ण सोय किंवा त्यांचे ते टेलिस्कोप वगैरे हा पूर्ण सेटअप त्यांनी अगदी योग्य रीतीने या ठिकाणी लावलेला आहे. राहण्याची व जेवणाची उत्तम सोय या ठिकाणी आहे. तर आज आपण जास्त वेळ न दवडता, कारण ऑलरेडी उशीर झालेला आहे आपल्याला जायला, आता आपण जाऊया आकाशगंगा बघूया. आणि खरं तर तालुक्यात राहूनसुद्धा बऱ्याच लोकांना ह्या गोष्टी माहिती नाही आहेत, पण तालुक्यातले पर्यटक ह्या गोष्टीसाठी आपल्या तालुक्यामध्ये एक वेगळं पर्यटन म्हणून, एक वेगळी ओळख म्हणून आपल्या तालुक्याकडे येत असतात. आज आपण तालुक्याला किंवा तालुक्याच्या बाहेरच्या लोकांना याचं वेगळं पण काय आहे, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. तर नाणेघाटामध्ये खूप भयानक शांतता आणि खूप भयानक असा अंधार आहे आणि त्या अंधारामध्ये आपल्याला पाठीमागे चंद्र, आता चंद्राची कोर आपल्याला दिसायला लागलेली आहे, म्हणजे अमावस्या होऊनच गेलेली आहे. आता चंद्राच्या छोटीशी कोर दिसते, त्या पाठीमागे एक शुक्रतारासुद्धा आपल्याला दिसतोय, शुक्रताराच म्हणावं लागेल. आणि थोड्याच वेळाने ह्या लाईटी जेव्हा बंद होतील आपल्याला आकाश असं निरब्ध दिसणार आहे. आणि इथली भयानक शांतता जर तुम्हाला अनुभवायची असेल ना तर नाणेघाटात नक्की यावं लागेल. समोर नाणेघाट आहे. आता आपण सुभाष भाऊंकडे वळूया. सर, रिव्हर्सच घ्यायचं का? खालचा रोड चांगला आहे. रोड थोडासा चुकला नाही, पण आपण वरच्या रोडने आलोय. आता खालच्या रोडने जाऊ. खालचा रोड वळताना बघा बरं का, खालचा रोड थोडा चांगला आहे, त्याच्यामुळे आपण खालच्या रोडने जाऊया. हे आहे भैरवनाथ हॉटेल.
इकडं पण बरेच लोक आहेत.
पुढे जायचं.
हो, पुढं जायचं आपल्याला.
इथून घातलं तरी चालेल.
तिकडे मोकळ्या मैदानाच आहे, इथं पण टेलिस्कोप लावलेलं आहे, इथं लावलेलं सेटअप.
जेवण कसं?
हा एक झाला, हा दुसरा झाला.
ओके.
हे सॅटेलाईट बरं काही सॅटेलाईट रेल असतात. तिसरा
सर, आडनावाचं स्पेलिंग सांगा बरं.
JIG
JIG
JINNI
JINNI
I. हो.
जिगजिनी येते ना?
हो, जिगजिनी. उत्तर कर्नाटकमधलं गाव आमचं,
अरे वा.
वा.
म्हणून तिकडनं आलो, म्हणून ते आमचं जिगजिनी आडनाव, बाकी काही
एक्सक्यूज मी सर. चालू आहे.
हा ना.
मी आता बघत होतो की आज तुम्ही लाईक
नाही, आम्ही स्टोरी कव्हर करायला चालू आहे मी, कारण.
या ठिकाणी डॉक्टर विश्वनाथ सर आहेत आणि यांचा सेटअप आहे. अंधारा दिसत नाही आहे, पण त्यांच्या टॅबमध्ये काय आपल्याला फुटेज भेटत आहेत ते आपण बघूया.
नाही. हा, त्यात हे आपण इवन माझ्या ह्याच्याने आहे ना, हे गायडिंग डिस्टर्ब होतं.
हां हां.
मी तुम्हाला.
आता आपण सुभाष आडारी यांच्या घरी आहे. थोडंसं आता अंधार असल्यामुळे चेहरा व्यवस्थित दिसत नाही आहे, पण थोडं फुटेज घेऊया. आता आपण घराच्या पाठीमागे एक सेटअप लावलेला आहे, त्या ठिकाणी जाऊ आणि नंतर मग गप्पा मारूया. चला.
To such telescope for Neptune we need much more bigger telescope, the telescope which are observatory level telescope. Okay, we are talking about planets, right? So about the planets, they were claiming that planets are going to align in one line, and all as we know, like we have only 8 planets in the solar system. Okay, and we are all are remaining 7. Okay, so Jupiter, Saturn, Mars, Venus, those can be seen with the naked eye. We saw Jupiter. Then Neptune is not possible to spot. We need much more bigger telescopes, the telescope which are observatory level telescopes. Okay, and naked eye. But in my tenure of 10 to 12 years of astronomy, I have myself seen Mercury only for, so Mercury is that rare. Why is that rare? Because Mercury is so close to Sun. Okay, that makes it visible in the summer days. Mercury is visible after sunset. You will be able to spot Mercury for 30 to 40 minutes. It looks like a very small tiny dot, but a bright dot. Okay, a dot which is not even December, I guess October and November, Mercury can be seen on the eastern horizon just before the sunrise. That is also for 30 to 40 minutes. Okay, so Mercury is that rare. Like rest of the time Mercury is there in the daytime sky along with the sun. That's why Mercury cannot be seen. Okay, so concept is clear about Mercury.
And these rest of the planets which in the daytime sky में सन के साथ दिखेगा, and again it will start rising before the sunrise. Okay, so from April you will be seeing Saturn rising in the morning sky just up, and we'll again now quickly go towards the concept of ecliptic.
आपण सुभाष भाऊंच्या घरी आलेलो आहे, आतमध्ये जाऊया आणि या ठिकाणी स्वयंपाक चालू आहे. टेरेसमध्ये तिथं आपलं काय शूटिंग करता येत नाही, त्यामुळे आता इकडे कांदा भाज्या कापायचं काम चालू आहे आजींचं. सुभाष भाऊंची धावपळ चालू आहे. मस्त आहे त्यांचं किचन, आपण बघूया.
हो सर, हे सगळं खुल्लं ठेवा आता. ते ताटा टाकत ठेवा.
सगळं जेवण तयार झालेलं आहे काय?
चालेल, तेच मी म्हटलं.
अरे वा, किती लोकांचं जेवण आहे आज?
हे झाकण काढा फक्त.
60-70 लोकांचं आहे. चला, ह्या ठिकाणी काय काय बनलेलं आहे? मटकी, इकडं काय डाळ,
हा, वरण आहे, मटकी आहे, बेसन आहे, भेंडी, ते फ्लावर वाटाणे आहे, वांग आहे आणि मटकी, म्हणजे ते डबल जैन आणि रेग्युलर.
बेसन, भेंडी, वांग. बरं, हे जैन, इकडलं जैन फूड आहे का हे?
हो, तिकडलं जैन आणि इकडलं रेग्युलर. कांदा लसूण.
हे रेग्युलर आणि इकडलं हे जैन.
हो हो.
बरं बरं, तर बरं, इकडं नॉनव्हेज हे वेगळं.
आणि तिकडं नॉनव्हेज वाले. नॉनव्हेज जाऊन बघा ना, कढई लावा तेव्हा.
बरं, आता आपण नॉनव्हेज पण बघूया. वा वा वा, खतरनाक. या ठिकाणी चिकनचा रस्सा आहे, या ठिकाणी नॉनव्हेज. ही सगळी काळजी घेतली जाते सुभाष भाऊंच्या इथं. हे व्हेज फूड सगळं खाली आहे, या साईडला जैन फूड आहे, या साईडला फ्लोर रेग्युलर फूड. एवढ्या प्रकारच्या भाज्या या ठिकाणी बनवलेल्या आहेत. आता हे स्वयंपाकघरातून हा सगळा स्वयंपाक हे डायरेक्ट या हॉलमध्ये आणला जातो. या ठिकाणी कॅन्टीन आहे. या ठिकाणी अशा पद्धतीने हा सेटअप लावलेला आहे. इकडे टीम लीडर कुठं, पुण्यावरून आले का मॅडम? पुण्यातून. ओके, ही पूर्ण तुमची टीम आहे. आता जैन फूड लावलंय का?
हो, जैन.
ओके. या ठिकाणी स्नॅक्समध्ये पापड वगैरे, सॅलड, इकडं या ठिकाणी खरडा आहे, नंतर आचार, काकडी, बेसन, मटकी, भेंडी, फ्लावर वाटाणा, वरण भात, चपाती आणि तांदळाची भाकरी का?
फ्लावर वाटाणा, वरण, चपाती भाकरी.
तांदळाची भाकरी आणि जिलेबी. अशा प्रकारे इथं फूडचा सेटअप लावलेला आहे. हाताने घ्या पाहिजे ना तेवढं, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही.
स्वच्छता अभियान,
फक्त पोटभर घ्या, उष्ट काय ठेवायचं नाही, नाही का? तुमचं काहीतरी वाक्य आहे ना?
वेस्टेज जाऊन.
इथं लावलंय ते खालून जाऊ तुम्ही.
हो, हे काय स्वच्छता अभियान इकडे नाही ना, ते बी महत्वाचं.
हां, तर या ठिकाणी तर जेवणाला सुरुवात झालेली आहे. असं हे
आहे इथे, म्हणजे पुण्याच्या आसपास ही जागा छान आहे, कारण इथे हा प्रदेश जास्त कोरडा आहे, त्यामुळे बाष्प फार नसतं. त्यामुळे रात्री जेव्हा फोटोग्राफी करतो आपण तेव्हा टेलिस्कोपच्या भिंगावर, कॅमेरावर जास्त बाष्प जमा होत नाही. ते झालं तर सगळं आपण काढलेले फोटोग्राफ वाया जातात. त्यामुळे ही जागा छान आहे त्या दृष्टीने आणि चांगली सपाट आहे, त्यामुळे कुठल्याही क्षितिजावर असा अडथळा फार येत नाही. फक्त जीवधन किल्ला फक्त आग्नेय दिशेला फक्त थोडासा आहे तो, पण त्याचा एवढा काही त्रास होत नाही फोटोग्राफीसाठी.
तुम्ही काय काय आता त्यातले कुठले कुठले फोटो तुम्हाला चांगले चांगले मिळाले?
आत्ता मी 3 फोटोग्राफ्स काढले 3 रात्रीमध्ये. एक म्हणजे मृग नक्षत्रातला विचेस हेड म्हणून आहे, म्हणजे चेटकिणीचं डोकं दिसलेला असा एक नेब्युला आहे की तो खूप म्हणजे फेंट म्हणतात, म्हणजे अंधुक आहे तो, त्यामुळे त्याचे असं खूप लांब फोटोग्राफी करावी लागते. तर तो एक काढला. आणि मृग नक्षत्रातला मध्ये एक हॉर्सहेड नेब्युला म्हणून आहे की ज्या नेब्युलामध्ये काही सावली एकीची घोड्याच्या डोक्यासारखी दिसते, तर त्याचाही केला. आणि शिवाय त्याच्यानंतर दक्षिणेकडे करायना नेब्युला म्हणून आहे, तो खूप मोठा आहे, ऑलमोस्ट चंद्राच्या आकाराच्या एवढा असा मोठा आहे, तर त्याचंही मी छायाचित्रण केलं.
नमस्कार, माझं नाव उमेश घुडे. या जागेवरती या नाणेघाट परिसरामध्ये आम्ही गेली 11 वर्ष, आता या एप्रिल महिन्यात आम्ही 11 वर्ष पूर्ण करू, आकाशदर्शनाचे कार्यक्रम आम्ही राबवतो आहे. आणि ह्या जागेचं वेगळेपण म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा मी जेव्हा इथे आलो एप्रिल 2014मध्ये, तेव्हा मला अनुभवता आलं की इथून आकाशगंगा नुसत्या डोळ्यांनी पाहता येते. ओके, आणि आकाशगंगेबरोबर जी उन्हाळ्याच्या महिन्यांमध्ये आपल्याला दिसते, हिवाळी महिन्यांमध्ये सुद्धा हिवाळी आकाश जे असतं ते खूप छान प्रकारे आपल्याला इथून पाहता येतं, निरीक्षण करता येतं. सो आम्ही एका छोट्या टेलिस्कोपपासून इथे सुरुवात केली आणि इथले जे लोकल आमचे लँडलॉर्ड आहेत सुभाष काका, त्यांच्या सपोर्टनी, त्यांच्या सगळ्या ऑर्गनायझेशनच्या पॉवरवरती आम्ही ग्रो करत राहिलो. आम्हाला नवीन नवीन मोठे मोठे टेलिस्कोप घेता आले दर आणि त्या आकाशदर्शनाच्या कार्यक्रमांमधून आम्ही एक प्रकारचा अवेअरनेस क्रिएट करतो. खगोलशास्त्र म्हणजे ॲस्ट्रॉनॉमी किंवा स्पेस सायन्स आपण म्हणू शकतो. त्या गोष्टीबद्दल आपल्या भारतामध्ये या गोष्टींची पॉप्युलॅरिटी अजून तितकीशी नाही. तर या गोष्टी आम्हाला इथून पॉप्युलराईज करता येतात. आणि शहरापासून दूर असल्यामुळे, परत समुद्र सपाटीपासून 2500 फूट उंचीवरती असल्यामुळे इथे आकाश आणि हवा फार स्वच्छ असते. आजूबाजूला कोणत्याही लाईट पोल्युशनचा त्रास नाही. आणि सध्या गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून इथल्या लोकल हॉटेल आणि रिसॉर्टच्या कम्युनिटीजकडून सुद्धा आम्हाला सहकार्य मिळत आहे. जेव्हा कधी आमचं आकाश निरीक्षण होणार असतं तेव्हा सुभाष काका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मेसेज टाकतात की लाईट्स जितके तुम्हाला बंद करता येतील बाहेरचे, हॉटेल बाहेरचे, घराबाहेरचे, तेवढे कमी करा, बंद करा. आणि त्याच्यामुळे आकाशाची क्वालिटी जी आहे ती पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे आम्हाला अनुभवता येते. सो आम्ही खरंच ह्या गावकऱ्यांना आणि लोकल जे काही हॉटेल आणि रिसॉर्ट्सवाले आहेत त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो की आम्ही आल्यानंतर आमच्या विनंतीला मान देऊन ते या गोष्टी प्रकर्षाने पाळतात. बाहेर ही गोष्ट सहसा बघायला मिळत नाही. त्याच्यामुळे आम्ही हा स्पॉट असाच निवडून ठेवलेला आहे आणि तो पुढचेही काही वर्ष असाच चालत राहील आणि आणखीन आम्ही दर महिन्याला नवीन नवीन 40 ते 50 लोकांना या गोष्टींचा दर महिन्याला अनुभव देत राहू अशी आमची इच्छा आहे.
हां, हो.
सो आपल्या परिसरामध्ये मुंबई आणि महाराष्ट्राचा जो काही आपला परिसर आहे त्याच्यामध्ये पावसाळ्याच्या जून ते ऑक्टोबर हे पावसाळी महिने आपले असतात आणि नोव्हेंबर महिन्यापासून साधारण हवा आणि आकाश स्वच्छ व्हायला सुरुवात होते. सो नोव्हेंबर ते फेब्रुवारीच्या सुरुवातीपर्यंत आम्ही विंटर स्काय कन्सिडर करतो या गोष्टीला, म्हणजे हिवाळी आकाश असतं. त्यावेळेला दिसणारे जे नक्षत्र आहेत आणि बाकी तारकासमूह आहेत, कॉन्स्टिलेशन्स आपण त्यांना इंग्लिशमध्ये म्हणतो, ते थोडे वेगळे असतात. आणि फेब्रुवारी एंडपासून ते साधारण पाऊस पुन्हा सुरू होईपर्यंत एप्रिल मेपर्यंत उन्हाळी आकाश दिसतं. सो ह्या पूर्ण सीझनमध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे तारकासमूह आणि नक्षत्र लोकांना दाखवतो. टोटल 27 नक्षत्र आपल्या भारतीय पंचांगाप्रमाणे आहेत आणि 88 कॉन्स्टिलेशन्स आपल्याला वेस्टर्न मायथॉलॉजीप्रमाणे बघायला मिळतात. सो सगळेच्या सगळे नाही बघतायत एकाच वेळेला, पण जास्तीत जास्त प्रमाणात. आणि प्लस त्याच्यानंतर आम्ही प्लॅनेट्स म्हणजे आपले जे ग्रह आहेत, तर मार्स, ज्युपिटर, व्हीनस, सॅटर्न म्हणजे शनी, सॅटर्न म्हणजे शनी, मार्स म्हणजे मंगळ, ज्युपिटर म्हणजे गुरु आणि व्हीनस म्हणजे शुक्र. हे ग्रह आपल्याला नुसत्या डोळ्याने बघायला मिळतात, पण आम्ही ते टेलिस्कोपमधून सुद्धा दाखवायचा प्रयत्न करतो. टेलिस्कोपमधून शुक्र जो आहे चंद्राच्या आकारासारखा दिसतो, चंद्रासारख्या कला दिसतात त्याच्या. शनी जेव्हा टेलिस्कोपमधून आपण बघतो तर शनीच्या आपल्याला कडा बघायला मिळतात. तसंच आपल्याला मंगळ थोडासा मोठा दिसतो टेलिस्कोपमधून. आणि ज्युपिटर म्हणजे गुरु आपण जेव्हा टेलिस्कोपमधून बघतो तेव्हा गुरुचे 96 चंद्रांमधले 4 चंद्र आपल्याला टेलिस्कोपमधून गुरुच्या बरोबर सभोवती पाहायला मिळतात. आणि त्या व्यतिरिक्त आम्ही बाकीच्या गॅलेक्सीज म्हणजे अँड्रोमेडा गॅलेक्सी झाली, आणखीन ओरायन नेब्युला झाला, काही स्टार क्लस्टर झाले, यासुद्धा गोष्टी आम्ही टेलिस्कोपमधून जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे लोकांना दाखवायचा प्रयत्न करतो.
माझं नाव अश्विनी भावसार आहे. आम्ही डोंबिवली आणि बोरिवली असा आमचा पूर्ण ग्रुप आलेला आहे. तर नाणेघाटाला तर आधी बऱ्याचदा म्हणजे पावसाळ्यात वगैरे आम्ही आलेलो, पण तारे बघण्यासाठी असा प्लॅन ठरला, तर मग आता पहिल्यांदाच आम्ही हा जो अनुभव आहे तो घेतला. तर रात्रभर आम्ही म्हणजे आम्ही सगळे जागे होतो आणि इथला जो ग्रुप होता त्यांनी खूप सुंदर प्रकारे जे सगळे तारे आहेत त्यांची माहिती दिलेली. लहानपणी बऱ्याचदा त्याच्याबद्दल माहिती घेतलेली, पण मग आता सगळी जी आम्ही विसरून गेलो होतो, तर आज खूप वर्षानंतर आम्ही हा अनुभव घेतला. तर खूप सुंदर होता. आम्ही ताऱ्यांच्या खाली माझे मुलं आम्ही सगळेजण आम्ही झोपलेलो. तर हा माझ्यासाठीच आणि सर्वांसाठीच खूप सुंदर अनुभव होता. तर आम्ही वेगवेगळे नक्षत्र, स्वाती, अश्विनी, भरणी, त्या सगळे नक्षत्र बघितले आणि त्यानंतर ध्रुव तारा बघितला. काय रे? सप्तर्षीला बघितलं.
माझं नाव तेजस शाह आहे. आम्ही रात्री खूपच सुंदर दृश्य बघितलं इकडे. रोहिणी नक्षत्र आहे, सप्तर्षी आहे, ध्रुव तारा आहे. आम्ही 2-3 fire ball पण पाहिले and that was too amazing. खूपच छान छान होता. इकडे नाणेघाटला यायलाच पाहिजे तुम्हाला पण. Thank you.
मेरा नाम भाविशा है। हम सब लोग घाटकोपर बोरीवली से हमारा फैमिली का ग्रुप आया है एंड नानेघाट में रिवर्स वाटरफॉल के लिए ये बहुत फेमस जगह है। तो बारिश में हम आए हुए हैं, बट ऐसे हम पहली बार आए जब भी हम star gazing के लिए स्पेशली आए थे, तो एक्सपेक्टेड नहीं था कि इतना ब्यूटीफुल हम लोग को नज़ारे देखने मिलेंगे। तो हमने रात में यहाँ पे जो ग्रुप थे उनके साथ टेलीस्कोप से हमने काफ़ी सारे चीज़ें विटनेस की, डिस्टेंट गैलरीज भी, गैलेक्सीज भी देखी। रात में हमने मीटियोर्स और सैटेलाइट्स को भी विटनेस किया, तो बहुत ही सुंदर था। बहुत सारे नक्षत्र भी देखे हमने, सप्तऋषि देखा, ओरायन कॉन्स्टलेशन देखा, फिर रोहिणी नक्षत्र, फिर अरुंधति और उसके साथ जो एक और तारा है वो वशिष्ठ, वो भी देखा। तो it was very beautiful and बहुत अलग अनुभव था। तो ये पता नहीं था हमको कि अपार्ट फ्रॉम बारिश भी ये जगह इतनी सुंदर है। तो बहुत एंड एटमॉस्फेयर भी काफ़ी ठंड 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 वाला और बहुत प्लेजेंट एटमॉस्फेयर रहा। तो बहुत अलग एक्सपीरियंस था कि ये तारों के नीचे सोना और टेंट वगैरह में रहना एंड इतने सारे अच्छे नज़ारे विटनेस करना। तो it is must visit.
Naneghat जो जगह है वो बहुत बारिश के टाइम पे मालशेज घाट, नानेघाट, यहाँ पर मतलब बहुत दूर दूर से लोग आते हैं यहाँ के मतलब जो नेचुरल वाटरफॉल्स है और वो सब नज़ारे देखने के लिए। ये पहली बार था कि मैं नानेघाट आ रहा हूँ star gazing के लिए, तारे देखने के लिए। मैं तारे देखने के लिए 2-3 जगह पर पहले जा चुका था, पर यहाँ पर जो तारों का नज़ारा था वो देखने लायक है, देखते ही बात बनती है, बहुत सुंदर है। मैं बहुत टाइम से ये रात का इंतज़ार कर रहा था क्योंकि आज रात को कम से कम 5 ग्रह दिखने वाले थे, जैसे शनि, चंद्र, मंगल, गुरु, जुपिटर। हम लोगों ने आज वो टेलीस्कोप के माध्यम से वो सारे ग्रह आज देखे। उसके अलावा आज की रात बहुत सुहानी थी, कोई बादल भी उतने नहीं थे, इसकी वजह से हम लोग तारे भी बहुत अच्छे से देख पाए। हम लोगों ने बहुत सारे ऐसे तारे जो हम लोगों ने कभी अपनी बुक्स में देखे होंगे जब भी हम लोग बच्चे थे, वो आज असल में देखे। हम लोगों ने सारी राशियाँ जो न्यूज़पेपर में हम लोग जो राशिफल पढ़ते हैं वो किस चीज़ के ऊपर से होता है, वो राशियाँ देखी आज, वो सारे नक्षत्र देखे। यहाँ का नज़ारा जो था, because यहाँ पर क्योंकि आसपास बहुत ज़्यादा आज क्लाउड्स नहीं थे, बादल नहीं थे, इसके लिए बहुत ही अच्छा था। सुबह ठंड बहुत ज़्यादा और हवा भी बहुत ज़्यादा थी, इसके लिए मौसम बहुत सुहाना था यहाँ का। यहाँ पर आना it's a very good experience and बहुत अच्छा लगा यहाँ पे आके।
मेरा नाम कीरा है और मैं श्री श्री रविशंकर स्कूल में हूँ। मैं थर्ड स्टैंडर्ड में हूँ और आज मैं
नानेघाट।
नानेघाट आई हूँ और रात को मैंने बहुत सारे स्टार्स देखे, वीनस, मून, जुपिटर, फिर सप्तर्षि। बहुत मज़ा आया था। और फिर मैंने दूसरे स्टार्स नहीं देखे क्योंकि मैं सो गई थी और सुबह उठ के बहुत ठंड थी और मुझे बहुत मज़ा आया। सनराइज़ भी देखा था मैंने, बहुत मज़ा आया था मैंने।
चला, सकाळ झालेली आहे आणि या ठिकाणी आपण फ्रेश झालो आहे. स्टार गेजिंगला आपण रात्री आलो होतो. रात्री कॅमेरा चालू ठेवता नाही आलं, कारण रात्री तर काही शूट येत नव्हतं आणि स्टार गेजिंगचे आपण व्हिडिओ तयार होत नाही कधी, तर उघड्या डोळ्यांनी खूप चांगलं दिसतं. त्याच्यामुळं आता आपण काय करणार आहे, स्टार गेजिंगचे जे आयोजक होते त्यांच्याकडनं आपण काय फुटेज मागवलेलं आहे, ते फुटेज आपण ह्या व्हिडिओमध्ये वापरणार आहे आणि ते तुम्हाला दाखवण्याचा एक प्रयत्न असेल. त्याला आपण मस्तपैकी म्युझिक लावून तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करू. सकाळ झाली, आता आपण त्या तिकडे टेंट दिसतो, त्या टेंटवर राहिलो होतो सर. इकडे घराच्या पाठीमागं हा एक सेटअप होता. ह्या साईडला एक डॉक्टर होते, त्या डॉक्टरने इकडे सेटअप लावला होता.
हे सुभाष भाऊंचं हे घर आहे. या ठिकाणी जेवणाची सोय केली जाते. त्याच्यामध्ये त्यांच्या या साईडला किचन आहे आणि माझ्याबरोबर मागच्या साईडला इकडं टॉयलेट बाथरूमची सोय केलेली आहे. आणि ह्या भागातसुद्धा काही पर्यटक आले तर इथंसुद्धा यांची राहायची सोय केलेली आहे. आणि बरोबर ह्या दोन्ही वास्तूंच्या मध्ये म्हणजे घरांच्या मध्ये या ठिकाणी हे गार्डन आहे. त्या गार्डनमध्ये बसायला संध्याकाळी चहा कॉफी घ्यायला वेगळाच एक आनंद आहे या वातावरणात. आणि याच्या समोरून म्हणजे घराच्या समोरून दिसणारा म्हणजे राईट साईडला जीवधन दिसतो या ठिकाणी. घराच्या साईडला रिव्हर्स वॉटरफॉल आहे आणि इथं नाणेघाट आहे. अशा तिन्ही चारही प्लेस या घराच्या ह्या हॉटेलच्या जवळपास आहे. आता आपण ह्या हॉटेल्सविषयी किंवा स्टार गेजिंगविषयी सुभाष भाऊंकडून थोडी माहिती घेणार आहे. त्यांची एक छोटीशी मुलाखत घेऊया. या ठिकाणी काय काय अरेंजमेंट केली जाते जेवणापासून तर राहण्यापासून तर स्टार गेजिंगपर्यंत एक छोटीशी मुलाखत घेऊया. भेटूया आपण सुभाष भाऊंना आता.
नमस्ते शिंदे साहेब, तजने साहेब. मी सुभाष सखाराम आडारी, मुक्काम घाटघर, तालुका जुन्नर, पुणे. आणि शे माझं करण हॉटेल मी हे 25 वर्ष झालं चालू केलेलं आहे. पहिले म्हणजे म्हशी वगैरे आमच्या इकडं नाणेघाटला कोणीच राहत नव्हतं. आम्ही पहिल्यांदा इकडं आमच्या कुळ कायद्यात आम्हाला जमीन मिळाल्यामुळं त्या काळामध्ये इकडं वाघ, हरणं, डुकरं ह्यांचं वास्तव्य होतं. पण मग मी इकडे आल्यापासनं मी हॉटेल व्यवसाय चालू केला. तेव्हा महिन्यातून 4 महिन्यातून 1 किंवा 2 पर्यटक यायचे. आणि आपलं आता 5-6 वर्षापूर्वी जे रॅपलिंग क्लॅमिंगवाली लोकं चालू झाली, ते 2-4 महिन्यातून ग्रुप यायला लागले. नंतर मग जुन्नर तालुका पर्यटन घोषित झाल्याच्या नंतर मोबाईल आले आपले, काय ते स्मार्ट मोबाईल आले, त्याच्यामुळं लोकांना जास्त माहिती झालं. मग रिव्हर्स वॉटरफॉल माझ्या घरामागंच आहे. मागे पाहता असाल तुम्ही जीवधन किल्ला आहे, त्याचं जिपलाईन चालते, म्हणजे व्हॅली क्रॉसिंग चालते. इकडे नाणेघाट आहे, त्याचं पण व्हॅली क्रॉसिंग चालतं मोठ्या प्रमाणे. आणि पर्यटक जास्त करून येतात. मी घरगुती पद्धतीने एकदम साधा आणि सरळ जेवण देतो त्यांना आणि कमीत कमी किमतीमध्ये. मोठाले ग्रुप, शाळकरी मुलं यांना तर एकदम कमी किमतीत देतो. आता आजचं तर दुर्गोत्सवाल्यांना फ्री चहा नाश्ता दिलेला आहे. आणि उन्हाळ्यातले जे अमावस्येला तारे दिसत आहेत, ते ताऱ्यांसाठी जे आकाश निरीक्षणासाठी बहुतेक प्रत्येक अमावस्येला 100-150 लोक असत आहेत तिथं.
हे आकाश निरीक्षणाचं कधीपासून सुरू झालं? म्हणजे पहिला कोणता ग्रुप आला का त्यांनी तुम्हाला सांगितलं का इथं?
ॲस्ट्रॉनॉमी क्लबचे ठाण्यावरनं पोरं आली आणि तेव्हा ते लई तर नाही 5 जण होते फक्त.
हां. हं.
त्यांनी जे चालू केलं तर आता ते कमीत कमी 100 ते 125 लोकांपर्यंत इव्हेंट करतायत.
हं, हं.
आणि आपल्या जिल्हा परिषद हायस्कूल, अंजनावळे आश्रमशाळा ह्या मुलांना आपण फ्री ताऱ्याचं निरीक्षण टेलिस्कोप लावून दिले त्यांना.
हं.
आणि <clears throat>
आता पूर्वी जी कमी लोक यायची, आता आता वर्षातून किती महिने साधारण हे निरीक्षणाचा आणि सगळ्यात चांगला कालावधी कोणता असतो, गर्दी कधी असते?
हां, आपले दिवाळी झाली का तिथून पुढे ढग कमी झाले का ताऱ्यांचं निरीक्षणाला सुरुवात होते.
हं. हं.
प्रत्येक अमावस्येला कोणी ना कोणी स्टार गेजिंगला खूप ग्रुप आहेत, कोणी ना कोणी येतच असतं.
हं, हं.
तर आता जवळजवळ जून महिन्यापर्यंत ते चालणार आहेत तारे.
काय सांगाल त्याच्यावर?
सर, आपण पहिले पाहिले होते, पहिले विंचू पाहायचो, तारे पाहायचे, चंद्र, समजा ध्रुव तारा, हे एक दोनच माहीत होते आपल्याला.
हं.
आता जे जे व्हॅली स्टार गेजिंगला जी लोक येतात त्यांच्यापासून आपल्याला कृतिका, माणसाचा शेप, कुत्र्याचा शेप, असे मंगळ, बुध असे ग्रह पाहायला भेटलेत आपल्याला. आणि <clears throat> अजून नाही लक्षात येत.
धन्यवाद.
हा, पर्यटकांना माझी अशी विनंती आहे की आपण जुन्नर तालुका हा पर्यटन स्थळ घोषित केलेला आहे आणि जुन्नरला आपण आवर्जून यावंच, पण त्याच्यातून नाणेघाट पावसाळ्यात तर यावंच. पावसाळ्यात रिव्हर्स वॉटरफॉल, धबधबे, बरंच काही धुकं बिकं पाहायला तुम्ही येऊ शकताय. पण आमोशाला लोक घाबरतात. आमोशाला तर आवर्जून आलं पाहिजे तुम्ही. आमोशाला जे तारे दिसत आहेत ते इतके सुंदर दिसत आहेत का तुम्हाला इकडं लाईट प्रदूषण कमी आहे, त्याच्यामुळं ताऱ्यांचा आनंद अगणित इथं पाहायला भेटेल तुम्हाला. त्याच्यामुळं आमोशाला आवर्जून पर्यटकांनी नाणेघाटला यावं. आमोशाची न भीती बाळगता इथं इतकं सुंदर आकाश निरीक्षण होतं आणि त्याच्यासाठी आम्ही टेलिस्कोपसुद्धा ठेवलेले आहेत. त्याच्यासाठी तुम्ही आवर्जून नाणेघाटला एकदा भेट द्या. माझं करण हॉटेल म्हणून घरगुती जेवणाचं एकदम पद्धतशीर घरगुती हॉटेल म्हणा आणि टेंट वगैरे टाकून मी स्टेसाठी सुद्धा तुम्ही म्हणाल त्या ठिकाणी मी देतो तुम्हाला.
हं, हं. तुमच्याकडे यायचं असेल तर तुमचा संपर्क क्रमांक सांगा एकदा.
हां, माझ्याकडे जर यायचं असेल तर माझं नाव सुभाष आडारी, 9850184948 हा माझा मोबाईल नंबर आहे. व्हॉट्सअपला पण तो ॲड आहे.
आपल्या जुन्नरमध्ये लेणे तर आहेच आहेत, किल्ले आहेत आणि पावसाळ्यातलं पर्यटन एक वेगळं, वॉटरफॉल वगैरे. त्याचबरोबर एक नवीन विषय सर्वात महत्त्वाचा, star gazing. आकाशगंगा पाहण्यासाठी या ठिकाणी नाणेघाट, महाराष्ट्रामधला जुन्नर तालुका, जुन्नर तालुक्यातील नाणेघाट हे महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रसिद्ध आहे आणि या ठिकाणी फक्त महाराष्ट्रातूनच नाही तर भारतामधून लोक या ठिकाणी येतात.
तुम्हीसुद्धा या. आणि ह्या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुभाष भावांचे सर्व डिटेल्स तुम्हाला असणार आहे आणि तुम्ही ह्या डिटेल्सवर फॉलो करून त्यांच्या नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्ही या ठिकाणी तुमचं दर अमावस्येच्या 2 दिवस अगोदर आणि दुसऱ्या दिवशी 2 दिवस पुढे या ठिकाणी तुम्ही स्टार गेजिंगसाठी येऊ शकता. तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून या, कारण या ठिकाणी ऑलरेडी बुकिंग चालू असते आणि तुमचं तशी तुमची सोय केली जाईल. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेलच, 100% आवडणार, आणि तर आवडला तर तुम्हाला सर्वांना शेअर करायला विसरू नका. आणि आज व्हिडिओमध्ये सर रायचंद शिंदे सर होते आज आपल्याबरोबर, त्यांच्याबरोबर आज आपण फिरण्याचा एक आनंद घेतला. आणि आता जास्त वेळ न दवडता आपला हा व्हिडिओ इथे एंड करूया. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी shiv trekkers चॅनलला फॉलो करा. भेटूया नवनवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
झाली होती साधारण तुम्हाला आठवतं?